नमस्कार, आपला आजचा विषय आहे पोस्ट ऑफिसच्या या पाच खास योजना ज्या करतील तुम्हाला मालामाल. आता नक्की पोस्ट ऑफिसच्या पाच खास योजना कोणत्या आहेत बघूया. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आर बी आय ने सलग दोन वेळा रेपो दरात कपात केल्यानंतर बँकांनी त्याच्या फिक्स डिपॉझिटवरील व्याजदरात घट केली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि कमी जोखमीचे गुंतवणूकदार चिंतेत आहेत. मात्र पोस्ट ऑफिसच्या काही बचत योजनांमध्ये आठ पॉईंट दोन टक्केपर्यंत व्याज मिळत आहे, जे बँक एफ डीच्या तुलनेत नक्कीच जास्त आहे. आता पहिली योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना ही मुलींसाठी खास आहे. यात दरवर्षी किमान दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दीड लाख रुपये गुंतवता येतात. सध्या यावर आठ पॉईंट वीस टक्के व्याजदर आहे. प्रत्येक मुलीसाठी एक खाते उघडण्याची परवानगी आहे आणि या गुंतवणुकीवर कर सवलत नक्कीच आहे. दुसरी योजना आहे ज्येष्ठ नागरिक बचत योजना. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. यात किमान एक हजार रुपये आणि कमाल तीस लाख रुपये गुंतवता येतात. यावर आठ पॉईंट वीस टक्के दराने व्याज दिले जाते. कालावधी पाच वर्षाचा असून गुंतवणुकीसाठी किमान वय साठ वर्ष असणे आवश्यक आहे. गुंतवलेल्या रकमेवर आयकर सूट नक्कीच मिळते. त्याच्यानंतर यो-, योजना आहे Public Provident Fund P P F. P P एफमध्ये दरवर्षी किमान पाचशे ते कमाल दीड लाख रुपये गुंतवता येतात. यावर सध्या सात पॉईंट दहा टक्के व्याजदर आहे. कालावधी पंधरा वर्षाचा असून यावर कर सवलत दिली जाते. त्याच्यानंतरचं आहे किसान विकास पत्र. ही योजना सरकारने मध्ये बंद केली होती, ही पुन्हा चालू करण्यात आलेली आहे. किसान विकास पत्रात किमान एक हजार रुपये गुंतवता येतात. यावर सात पॉईंट पन्नास टक्के व्याजदर आहे. गुंतवणूक अडीच वर्षानंतर काढता येते, मात्र यावर कर सवलत मिळत नाही. त्याच्यानंतर आहे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. पाच वर्षाच्या राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रात किमान एक हजार रुपये गुंतवता येतात. यावर सात पॉईंट सत्तर टक्के व्याजदर आहे आणि कलम ऐंशी सी अंतर्गत कर सवलत मिळते. तसेच टी डी एस लागू होत नाही. सध्या बँक एफ डीवरील व्याजदर कमी होत असताना पोस्ट ऑफिसच्या विविध बचत योजनांमध्ये अजूनही चांगले व्याजदर उपलब्ध आहेत. त्यामुळे गुंतवणूकदारांनी त्यांचे पर्याय नीट तपासून योग्य निर योजना निवडणे अत्यंत फायदेशीर ठरू शकते. धन्यवाद.